तुम्ही कधी विचार केलाय का, शेगावच्या गजानन महाराजांना लोक एवढं का मानतात? प्रेम, एवढी श्रद्धा आणि लाखो भक्त शेगावच्या मंदिरात दर्शनासाठी रांगा का लावतात? यामागचं गुपित काय आहे? चला, आपण हे उलगडण्याचा प्रयत्न करूया. 1878 साली ते gajanan maharaj shegaonत प्रकटले. साधी राहणी, दिगंबर रूप, पण डोळ्यांत अपार तेज. गणगण गणात बोते म्हणत ते गल्लीबोळात फिरायचे. कुणाच्या घरी साधं जेवण, तर कुणाच्या मनात भक्तीचा जागर. गजानन महाराजांचे चमत्कार ऐकले की श्रद्धा आपोआप उफाळून येते. खंडू पाटलाची कथा घ्या. एक बाप जो आपल्या मुलाच्या जन्मासाठी व्याकुळ झाला होता. महाराजांनी हसून त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला भिक्या नावाचा मुलगा झाला. ही कथा ऐकून भक्तांना वाटलं, ही तर खरी कृपामूर्ती आहे. अशा अनेक कथा आहेत, नव्या भक्तांना प्रेरणा देतात. हे चमत्कार फक्त कथा नाहीत, तर भक्तांच्या जीवनात घडलेल्या खऱ्या घटना आहेत, ज्यामुळे त्यांची श्रद्धा अधिक दृढ झाली. हृदयाला भिडणारी. हजारो लोक अनुभवाने सांगतात, महाराजांनी आमचं आयुष्य बदललं, संकटं दूर केली. ही कुठली तरी आख्यायिका नाही, हे आहे भक्तांच्या मनातून आलेलं खरंखुरा सत्य. गरीब असो की श्रीमंत, महाराज सगळ्यांना आपलं मानतात. आजही संकटात माणूस म्हणतो, चल shegaonला जाऊया, कारण त्यांच्या कृपेचा अनुभव प्रत्येक पिढीने घेतलाय. मंदिरात गेल्यावर वाटतं बाबा आपल्या मनात डोकावून पाहत, म्हणूनच लाखो भक्त परत जातात. मनात शांतता, हृदयात समाधान. gajanan maharaj म्हणजे श्रद्धेचा आणि प्रेमाचा मूर्तिमंत रूप. चला, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि म्हणूया, गण गण गणात बोते श्री gajanan maharaj की जय.